Trinity, the School of Learning with C B S E curriculum, I I T and NEET Foundation. Hello, our Trinity proudly launches six acres campus. Trinity, the School of Learning, a C B S E curriculum, school with outstanding academic team from all corners of the country, boasting state-of-the-art modern facilities with a strong emphasis on I I T, J E E, NEET Foundation. Facilities offered: A C classrooms, digital smart screen in every classroom, digitally supported C B S E curriculum, outstanding academic team, student-centric learning supportive curriculum, I I T, J E E and NEET Foundation Program, Physics, Chemistry, Maths Laboratory, Music, Dance Room, spacious A C Library, hostel facility available. Sports offered: cricket, football, volleyball, basketball, badminton, skating, swimming, archery, athletics, table tennis and yoga. అడ్మిషన్లు జరుగుతున్నవి. వివరాలకు సంప్రదించండి. Trinity, the School of Learning, Station Road, Peddapalli. On call double eight seven nine five two double nine double nine.
पण दुर्दैवानं पोलिसांच्या आशीर्वादामुळे पोलीस डिपार्टमेंटला लाज वाटायला पाहिजे. पोलिसांच्या आशीर्वादामुळे इथं झेंडी मुंडी पत्ते वरली मटका चालू आहे. एवढं ओपनली चालू आहे. मी स्वतः मला जेव्हा दोन तीन आपण बरेचदा मी पी आयला सांगतो, परंतु सध्या वणी तालुक्याचे जे पी आय बेहराणी साहेब हे आल्यापासून हे प्रमाण जास्त वाढलं आहे. झेंडी मुंडी सुरू आहे, मटका सुरू आहे. पोलिसांना सर्व माहीत आहे, पण पोलिसांच्या आशीर्वादाच दुर्दैव आहे ती बा तर तर पैसे तशा पद्धतीने जमाव, ते पैसे जमायचे साधन आहे. आजच्या चार पाच महिन्यापासून चोरीचे प्रमाण वाढले, पोलिसांचं लक्ष नाही.
चोरी घरफोडी पुष्कळ होतात.
घरफोड्या चोरी सर्व वाढल्या, एवढं नव्हतं. हे सर्व पोलिसांच्या निष्क्रियपणामुळे. हा वणी जो ठाणेदार असला अतिशय निष्क्रिय ठाणेदार.
अ, सर, आपण आल्या तेव्हापासून कोणत्या कोणत्या पद्धतीची कारवाई आणि कशा पद्धतीचं कारवाई करण्यात आली?
नमस्कार, मी अनिल बेहरानी, ठाणेदार वणी. आपण जसे प्रश्न विचारलेले आहेत की बुवा मी जेव्हापासून आलो कशा पद्धतीचे वर्किंग आपण मी केलेलं आहे, तर आज मला तीन महिने पूर्ण झालेले आहेत या ठिकाणी चार्ज घेऊन. पोलीस स्टेशन वणीमध्ये जो एरिया आहे तो भयं फार वास्ट आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे गैरकानूनी किंवा जे इलिगल वर्क आपण म्हणता की सट्टा चालू आहे, मटका चालू आहे, पत्तेचं कुठं कुठं चाललेलं आहे, त्यावेळेस जेव्हा जेव्हा आम्हाला त्याबद्दलची माहिती मिळालेली आहे आम्ही स्वतः जाऊन आणि आमचे अधिकारी आणि आमच्या कर्मचाऱ्यांद्वारे आम्ही त्या रेड आणि कारवाई केलेल्या आहेत त्याच्या विरुद्ध.
जेव्हा आम्हाला माहिती मिळते आम्ही त्याबद्दलची माहिती कोणालाही इतरांना सांगत नाही, कोणाचं नाव ते त्यामध्ये निष्पन्न करू देत नाही. तुमची तुमच्याकडनं आलेली माहिती ही आमच्यासाठी फार मोलाची असते आणि त्याच्या आधारावरती आम्ही समोरच्या विरुद्ध इलिगल जे कारवाई असतात त्यांच्यावरती कारवाई करण्यामध्ये सक्षम होतो.
सर, आताच आमदार साहेबांना एक कारवाई सब्जी मंडीमध्ये त्या ठिकाणी धाड सत्र टाकले, तर याबद्दल का बोलणार आपण?
आमदार साहेबांनी त्या ठिकाणी रेड केली असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु थोड्या वेळापूर्वी, त्यांच्या येण्याच्या थोड्या वेळापूर्वीच आमचे लोकांनी, आमच्या अधिकाऱ्यांनी, पेंडकर साहेबांनी त्या ठिकाणी रेड केली होती. तिथले लोक सर्व इथं पोलीस स्टेशनमध्ये आणून बसवले होते. आमदार साहेबांना बघून कोण पळालं कोण नाही पळालं याच्याबद्दलची मी तुम्हाला सांगू शकणार नाही, कारण की त्यावेळेस मी त्या स्पॉटवरती नव्हतो.
आणि आमदार साहेब हे सुद्धा म्हणाले की बाबा आपल्या आशीर्वादाने हे सर्व संपूर्ण वणी शहरामध्ये जे अवैध व्यवसाय सुरू आहे, तर त्याबद्दल का बोलणार आपण?
आम्ही कोणत्याही प्रकारचा पाठिंबा अशा चुकीच्या कामांना किंवा अवैध धंद्यांना देत नाही. आमचा कोणताच पाठिंबा किंवा कोणताही व्यक्ती आमचा त्या गोष्टीला फेवर करत नाही, एवढंच मी तुम्हाला सांगेन.
आणि यामध्ये की चर्चेचं वातावरण सुरू झालं आहे का बा काही राजकीय क्षेत्रातले लोक तुम्हाला ही कामं करू देण्यासाठी अडचण निर्माण करतात का बा?
ते प्रत्येक ठिकाणी आहे. पोलिसांना त्या गोष्टींना फेस करावंच लागतं आणि आम्ही फेस करत आहोत, त्यामध्ये काही अडचण येत नाही. त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम प्रामाणिकपणे करावं, एवढी प्र प्रत्येकाची म्हणजे व्यक्तिगत इच्छा असते आणि पब्लिकला पण तेच पाहिजे की पोलिसांनी ट्रान्सपरन्सी असायला पाहिजे वर्किंगमध्ये, आणि ते तुम्हाला दिसून येत आहे.
सर, गेल्या काही दिवसापासून वणी शहरामध्ये घरफोडी सुद्धा झाल्या होत्या आणि काही एक मर्डरही सुद्धा झाल्या होत्या, याबद्दल त्याचाही तपास सुद्धा सुरू आहेत का का?
अगदी बरोबर आहे. घरफोडी झाली, मर्डर झाला, त्याबद्दलचा तपास आम्ही थांबवलेला नाही. आमच्या पूर्ण टीम त्याच्यावरती रात्रंदिवस एक करून काम करत आहोत. लवकरच रिझल्ट आपल्या समोर असणार आहे.
म्हणजे जे काही आमदारांनी लावलेले जे तुमच्यावर जे आरोप आहे ते बेबुनियाद समजू का कसं का?
नाही, ते त्यांचं काम आहे, ते लोकप्रतिनिधी आहे, त्यांना वाटलं म्हणून त्यांनी बोललं, त्याच्यावरती मी कमेंट करणं हे योग्य नाही.
अच्छा, तर येत्या काळामध्ये तुम्ही अवैध व्यवसायांना का आवाहन करू इच्छितात बा?
अवैध व्यवसाय ज्या ज्या लोकांना ज्याबद्दलची माहिती मिळालेली आहे, अवैध धंद्याबद्दलची असेल, अवैध उत्खननाबद्दलची असेल किंवा इतर जे काही असेल, त्या त्या विभागाशी त्यांनी संपर्क साधावा आणि पोलिसांना सुद्धा सहकार्य करून पोलिसांना प्रत्येक गोष्टीची माहिती द्यावी. आणि आमच्याकडनं परिपूर्ण शंभर पर्सेंट आम्ही सांगतो तुम्हाला की आम्ही त्याच्यावरती विरुद्ध कडक कारवाई करू आणि त्यांना शास्ती घडवून आणू.